सत्ता नसल्यामुळे निधी मिळत नाही, यामुळे खासदार विनायक राऊत यांना फ्रस्ट्रेशन आलंय, असा टोला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी लगावलाय.
विनायक राव राऊत जे आहेत ना, त्यांचं आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी आधी आपल्या मतदारसंघाची काळजी घेतली पाहिजे. जे टॉवर मंजूर करत असताना पालकमंत्री म्हणून मी जाऊन ज्याच्यासाठी प्रयत्न केले त्याचे उद्घाटन स्वतःच्या स्वतः करतात, मला बोलवत सुद्धा नाही. थोडी तरी जाणीव ठेवली पाहिजे की आपण कोणामुळे निवडून आलो. एवढा मोठा संघर्ष जर मा-, ह्याच्यामध्ये उभा राहिला नसता तर विनायक राऊत निवडून येऊ शकले असते का? किती मतदान होतं शिवसेनेला? आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मला काय झालेलं उकरून काढायचं नाही आहे. त्यांनी मतदारसंघासाठी काम करावं, योजनेसाठी पैसे आणावे आणि किती पैसे आणले हे जाहीरसुद्धा करावं. त्याच्यामुळे मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला त्यांना निधी द्यायचो, आता त्यांना कोण निधी देत नाही, त्याच्यामुळे त्यांना फ्रस्ट्रेशन आलेलं असेल तर तो राग दुसऱ्यावर कोणातरी काढण्यात अर्थ नाही. त्यांनी स्वतःचं काम करावं. निवडणुका आलेल्या आहे, निवडणुकीमध्ये प्रचार करावं, कारण आमची बाजू खूप स्ट्रॉंग आहे. आम्ही भरपूर कामं कोकणामध्ये केलेली आहे आणि आमचाच कॅन्डिडेट निवडून येणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.